कार्यकर्ते भाग आजची बैठक झाली काय पीएमडीसी मध्ये आज जे रीअप्रोप्रिएशन होतो रीअप्रोप्रिएशन बाबतीमध्ये कसल्याही प्रकारचा निर्णय झाला नाही समिती मध्ये ते शांत मध्ये झरॉक्स आणि बोट तपासायचं मशीन याला पन्नास लाख रुपये द्यायचा निर्णय झाला आणि बाकी जे काही कामांचे बोगस कामांचे बिल बिलं उचलली होती त्या बाबतीमध्ये हे यार कामानारे जे बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर अजितदा सांगितलं लेखी पत्र द्या मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे परंतु या जिल्ह्यामध्ये आता एकाहत्तर कोटी त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस उचलल्याचं मी रात्री जाहीर केलंय परत परत ते सांगत नाही मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे लेखी तक्रार केली नव्हती आता मात्र मी त्याची लेखी तक्रार दादा राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच खड आहेत त्याच्यामुळे त्यांच्या आणि याच्यावरती आता हे स्वप्न ये ना त्र्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती त्यातले तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेलं आहे पाच कोटी डबल तुम्ही उचललेत पण किरकोळ आहे बाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असत ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर येऊ नये एवढे मीडियावरती एवढे येतील एवढं झालेलं नाही का नाही मी नाही तो नाही बिंदू नामालीवरचा मुद्दा माझा आजही कायम आहे किल्ल्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत गेलाय ते तुम्ही बोलले का नाही नाही आज नाही बोललो ना तो मुद्दा आजही बोललेलो आहे बिंदू नामावली मध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आणि जे लोक करुणा मुंडेच्या गाडीमध्ये पिस्तोल ठेवतात साड्या घालतात काही एक एक पट्ट्या ते पंधरा पंधरा जीसीबी शंभर टायरच्या तसल्या गाड्या आणि बीडमधले बीड मधले बीड काही पोलीस सगळं परळीच्या पोलिसाबद्दल काय बीडमधले काही पोलीस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला कलेक्टर लावलेले हायवा काढून नेतात पोलीस माझं म्हणणं आहे एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे आणि परळी मधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा गुंडांच्या टोळ्या काढाव्यात किंवा अजून झंटा भंटा काय करायचे ते करावं त्यांना काय होईल घेतले समिती नेमली आधी तो त्यांचे काही घेतला हे बघा हे प्रत्येक विषय हे डीपीडीसीचे विषय नाही तो डीपीसीचे हे डीपीसीचे विषय इंटर देणार आहेत आणि सगळ्या मीडियाला कालच दिले ना पेन ड्राईव्ह अजितदा दिले का अजितदादांच्या पियाला दिले ना आज डिस्लेच होते ना बरोबर त्यांना कालच पाठवलंय ते आज दिले कालच रात्री पाठवलं असं अजितदादा तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार द्यायला पेनड्राईव हो बरोबर आहे ना लेखी मिनिस्टर पेन ड्राईव्ह देऊन होणार आहे का याची लेखी तक्रार होईल साहेब याच्यावरती राज्याचं सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते एका कामाच्या बाबतीतलं परळी पर्दापौर पुस याच्यावरची द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की के पाच के कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्यात्तर अठ्याहत्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीपीटीसी चे उचललेत आणि काही राज्याच्या ह्याच्या उचललेत आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंदजी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले पाचशे लोक कोमा मध्ये गेलेले आहेत दोन गट पाहायला पाहिजे की म्हणजे एका गटामध्ये किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाजवाद काय भांडणं लावतात काय राहण्या भांडव झाले बोलणं झाले का धनंजय मुंडे म्हणले का भांडण झाले नाही मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले या बोलावं बोलावत लागतं तेवढं एवढं काय काय बोलले काय बोलले ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते नंतर त्याच्यावर ते हे करा काय फारसं विश्लेषण नाहीये म्हणजे विशेष भांडण भांडणपेंड नाही हे भांडण काय मुद्द्याचं भांडण नाहीये हे मुद्द्याचं भांडण आहे आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित okay. आणि आम्ही संतोष देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाहीत संतोष देशमुख आमचा जया दुपारा मारलेला माणूस आहे hmm. त्याच्या बाबतीत आम्ही नो कॉम्प्रोमाइज आणि महादेव मुंडेच्या बाबतीत सुद्धा नो कॉम्प्रोमाइज okay. महादेव मुंडेचे मारे तरी सुद्धा सापडले पाहिजेत हां ओके हो जाणार आहे आता उपोषण सोडव पाटलांनी म्हणून जाणार आहे okay. मी रात्री पण गेलतो त्याच्या आदल्या रात्री बी गेलतो कुठेतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे सरकार गांभीर्याने घेत नाही त्यांच्या असं आहे सरकार गांभीर्याने घेत आहे सरकार पाटलांशी बोलतय आणि पाटलांनी बी सुद्धा त्या ठिकाणी कॉपरेट केलेलं आहे सहकार्य केलेलं आहे आणि काय आम्ही एकच विनंती करतोय की या वेळेस जे उपोषण करण्यासारखी परिस्थिती त्यांच्या बॉडीची नाहीये एवढी बार दादा ठीक आहे आपण एक पाऊल मागे हटवू परंतु काही दिवसाच्या नंतर तीव्र आंदोलन जर त्यांनी केलं तर सर्व पक्षीय लोकांना तिथं हजर राहावं लागेल आम्ही त्यांच्या बरोबर हजर राहू पालकमंत्री मी आता त्याच्यावरती काहीच बोलणार नाही मी अगोदर अंतर बोललेलं ओके